नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे रांजणखळगे व मळगंगा मंदिर याबद्दल. पुण्यापासून 70 किलोमीटर अंतरावर असलेल्या पारनेर तालुक्यातील निघोज गावातील हे रांजणखळगे भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते आशियातील सर्वात मोठे निसर्गनिर्मित खड्डे आहेत. ह्या गावाजवळून वाहणाऱ्या कुकडी नदी प्रवाहाने नदीच्या पात्रात सुंदर रांजणाच्या आकाराचे खड्डे म्हणजेच रांजणखळगे बनवले आहेत. यांचं भूगर्भशास्त्रज्ञांना विशेष आकर्षण असतं. हा नदीप्रवाह मंदिराच्या 50 मीटरपेक्षा कमी अंतरावर अर्धवर्तुळाकार वळण घेतो, ज्यामुळे असा भौगोलिक चमत्कार येथे घडलेला आहे. इथे नदी प्रवाहाने वाहून नेलेले खडे बेसॉल्ट खडकाच्या नदीपात्रात निर्माण झालेल्या भेगांमध्ये अडकतात. पाण्याच्या प्रवाहामुळे फिरणारे हे खडे बेसॉल्ट खडकात रांजणाच्या आकाराच्या पोकळ्या तयार करतात. ही प्रक्रिया हजारो वर्षांपासून घडत आलेली आहे, ज्यामुळे दख्खन पठारावरील भूगर्भशास्त्रातील सर्वात आकर्षक चित्रांपैकी एक दृश्य येथे निर्माण झालेले दिसते. ही सुंदर खडक रचना साधारणतः 3 किलोमीटर पसरलेली आहे आणि यांची उंची पण जास्त असल्यामुळे हे खडगे या खोऱ्याला एका दरीचे स्वरूप देतात. कर्नाटकातील गोकाक येथे घटप्रभा नदीने असेच खड्डे तयार केले आहेत. या खड्ड्यांबद्दल सखोल सखोल अभ्यास करून काही भूगर्भशास्त्रज्ञांनी यावर सायंटिफिक पेपर पण पब्लिश केलेले आहेत. दरवर्षी जन्माष्टमीला या गावात एक छोटासा विधी पार पडतो. हे पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक या भौगोलिक चमत्काराने सुशोभित असलेल्या ठिकाणाला भेट देतात. या विधीबद्दल गावकऱ्यांचा दावा आहे की मध्यरात्रीच्या वेळी गावातील मुख्य विहिरीतून पाण्याने भरलेले मातीचे मोठे भांडे बाहेर येते. ते भांडे 3 दिवसांसाठी प्रदर्शित केले जाते आणि एका भव्य मिरवणुकीनंतर ते विहिरीत विसर्जित केले जाते, जेणेकरून पुढच्या वर्षी ते पुन्हा वर येईल. येथील प्रत्येकजण या चमत्काराची हमी देतो. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.